चला तर मग आज आम्ही चाललो आहे जेजुरीला. जेजुरीचा धबधबा हा आमचा कुलदैवत आहे. निघालो जेजुरी.
देवाचे कृपा आहे, त्याला काय झालं, खांद्यावर सारखे पळायला पाहिजे.
खास तुमच्यासाठी एक शॉर्टकट दाखवणार आहे. पहिलं आम्ही जाणार आहे करा नदीला, जिथे सहा महिन्याच्या गणपतीला देव आंघोळीला येतो,
देवाची कृपा आहे, त्याला काय झालं, खांद्यावर सारखे पळायला पाहिजे.
तिथे पहिले आम्ही जाणार आहे. सकाळची वेळ होती, साडेपाचला घरातून निघालो. सहा साडेसहा चा टाईम आहे आता.
तीन दिवसात आठ साडेआठ हजार रुपये झाले तो. तीन दिवसात आठ साडेआठ हजार.
चला तर मग करा नदीचा जो कच्चा रस्ता आहे त्या रस्त्याला आलेलो आहोत. मी संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे तुम्हाला. चला, नदी जवळ आली आहे. माझी मुलगी तर खूप एक्सायटेड आहे, कारण तिला पाणी खूप आवडतं. हे बघा, करा नदीपासून जेजुरीगड दिसतो.
चिकू आंघोळ करायची का? अरे चिकू, ही थरथर कापायला लागली ती. त्याला गुंडल थरथर कापायला लागले तो.
इथं मी घरातले जे देव असतात आपले ते आणले होते, त्यांना आंघोळ वगैरे घातली, देव धुतले. अगदी सकाळची वेळ होती, खूप छान फिलिंग येत होतं, देवाच्या सानिध्यात असल्यासारखं वाटत होतं.
गार पाणी आतमध्ये गरम आहे. ये ना.
तिथूनच मी गडाच्या पाय पडले आणि आता आम्ही जेजुरी गडावर जाण्यासाठी निघालो आहोत. चला तर मग चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.